नाही, अतिशय मन हेलावून टाकणारी अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि खरं तर जे प्रश्न शेतकरी या ठिकाणी मांडतायत त्याची काय उत्तरं द्यावी हा खरोखर प्रश्न आहे. आपण बघताय की अक्षरशः त्या ठिकाणी रडकुंडीला सगळे लोक आलेले आहेत. आज आता या भागामध्ये इतके दिवस झाले कोणी पंचनामे करण्याकरता आलेलं नाही. इतकी वाईट अवस्था आहे, सगळं त्या ठिकाणी सोयाबीन, कापूस जे काय असेल ते पूर्णपणे गेलेलं आहे, शंभर टक्के गेलं आहे. आणि पलीकडच्या काळात जिथे कॅनल आहे त्या ठिकाणी जमीन देखील खराब झाली आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये जमीन साफ करण्याकरता देखील एक नवा पैसा त्यांच्याजवळ नाही, ही अवस्था आहे. आणि अशात आत्ता बँका ज्या आहेत त्या तगादा लावत आहेत, हे सगळ्यात वाईट आहे. आणि शासनाला आमची या ठिकाणी विनंती असेल की पहिला आदेश शासनाने काढावा की कुठल्याही बँकेने आता अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये कोणालाही कर्ज मागायला जाऊ नये आणि जे कर्ज मागायला जातील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण शेवटी हा नियम आहे, आपल्याकडे जो कोड आहे त्या कोडमध्ये अशा परिस्थितीमध्ये कर्ज आपल्याला मागता येत नाही. पण ज्या प्रकारे खरं म्हणजे एकीकडे इतकं मोठं संकट असताना दिवसातनं चार चार पाच पाच वेळा फोन येतात की आता आमचं कर्ज परत करा, माणसं येतात, ही अतिशय वाईट अशा प्रकारची अवस्था आहे. मला असं वाटतं की कुठेतरी सरकारने जागा होण्याची आवश्यकता आहे.
सर, आठवडाभर झाला म्हणजे अतिवृष्टीला आता.
सर, इकडे एकीकडे दिसत आहेत की शेतकरी हतबल दिसत आहेत, सरकार पण हतबल झालंय का मदत करायला आणि पंचनामे करायला?
नाही, मला असं वाटतं की सरकारमध्ये मला असं वाटतं की सरकारमध्ये फक्त बोलणारे आहेत. सगळे मंत्री रोज माईक घेऊन बोलतायत, सगळे मंत्री रोज मीडियात येऊन बोलतायत, पण शेवटी पाहणार कोण आहे, निर्णय कोण घेणार आहे? सरकार निर्णय घेण्याकरता असतात, निर्णय घेण्याकरता कोण त्या ठिकाणी निर्णय घेणार? कुठलाही निर्णय होताना दिसत नाही, फक्त टोलवाटोलवी चालली आहे.
फडणवीस सर, एक
कोकणमध्ये नुकसान झालं होतं, घोषणा झाली आणि ती सुद्धा मदत मिळाली नाही. आता अजून घोषणाही होत नाहीये, काहीच गंभीर नाही असं वाटतंय झालं का?
बिलकुल गांभीर्य मला गांभीर्य दिसत नाही. केवळ या ठिकाणी टिंगलटवाळी करायची अशा प्रकारचं काही लोकांचं चाललेलं आहे, काही लोकांचा वेळ काढूपणा चालला आहे, काही लोकांची डायलॉगबाजी चालली आहे.
सर एक वेगळा प्रश्न आहे अर्थातच. एकनाथ खडसे यांनी मोदींवर टीका करणारं जयंत पाटील यांचं ट्विट हे रिट्विट केलेलं आहे आणि आता असं समजतं ते डिलीट पण केलेलं आहे. म्हणजे हे नेमकं काय?
नाही, मला त्याची कल्पना नाही, मी ते बघितलं नाही, त्यामुळे आज आता तो विषय देखील नाही. आता सगळं आपला जो काही या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन आहे ते ज्या प्रकारे शेतकरी अडचणीत आहे त्याच्यावर आहे, आपण त्याकडे जास्त लक्ष केंद्रित करू.
सर, आज मुख्यमंत्र्यांचा आज दौरा आहे, त्या दौऱ्याकडून काय अपेक्षा आहे?
मुख्यमंत्री आज दौऱ्यावर दौऱ्यावर आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
काही घोषणा त्यांनी केली पाहिजे का?
उस्मानाबादच्या दौऱ्यावर आहेत.
मला असं वाटतं की हा आक्रोश हा मुख्यमंत्र्यांनी समजून घेतला पाहिजे आणि आक्रोश समजून मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या संदर्भातली घोषणा करून कारवाई सुरू केली पाहिजे.
तर उमरग्यात आठ वर्षाच्या एका मुलीवर बलात्कार झालाय, चार जणांनी हा केलाय, घटना घडतायत आणि आज नेमकं मुख्यमंत्री दौऱ्यावर आहेत. ह्या संदर्भातली काही माहिती तुमच्याकडे आली आहे का? काही?
नाही, आता माझ्याकडे लगेच माहिती नाही, पण मी नाही माहिती जरूर घेईल. पण महाराष्ट्रात हल्ली हे प्रकार खूप वाढले आहेत आणि मला असं वाटतं की गृहमंत्र्यांकडनं आमची अपेक्षा आहे की अशा प्रकारची जे काही घटना वाढल्यात त्याच्यावर त्यांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे. ते रोज मीडियात काही ना काही बोलत असतात, पण त्याच्याऐवजी त्यांनी जरा अशा घटना कशा कमी होतील याकडे लक्ष दिलं पाहिजे.
सर, काल जयंत पाटलांनी, तुम्ही म्हणालात की राजकारण नाही केलं पाहिजे, पण काल जयंत पाटील असं म्हणाले की तुम्ही कोल्हापूर किंवा सांगलीमध्ये जो पूर आला त्याच्यात मदत केली होती, तो दावा खोटा आहे, अशी कुठलीही मदत केली गेली नाही, त्यामुळे आम्हाला एक वेळ लागेल मदत पोहोचवायला.
हो. असं आहे की जयंत, हो ठीक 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 आहे. असं आहे की एक तर जयंत पाटलांच्या सर्टिफिकेटची आम्हाला आवश्यकता नाही, तिथल्या जनतेला माहिती आहे काय केलंय. दुसरं, जयंत पाटलांनी आम्हाला खरं खोटं ठरवण्याच्या ऐवजी आता तुम्ही मदत करा ना. आता लोक इतक्या अडचणीत आहे. आता आज दहावा अकरावा दिवस आहे. साधा रस्त्यावर आपण बघा, एक दूर आहे का शेत, रस्त्यावरचं शेत आहे, या शेतावर देखील या ठिकाणी अजून पंचनामा झालेला नाही. त्यामुळे कुठेतरी हे जे काही माझं म्हणणं आहे की म्हणजे हा शब्द योग्य नाही, पण हा बोल एवढेपणा सोडा आणि कुठेतरी कृती दाखवा.
पंकजाताई सोबत आहेत. आज कुठे कुठे दौरा असणार आहे आपला?
नाही नाही
ताई ताई कुठे कुठे दौरा असणार आहे
काय बोला
मी आज विरोधी पक्ष नेत्यांच्या बरोबर दौऱ्यामध्ये आहे आणि आम्ही दोघे सर्वजण मिळूनच तिकडे दौरा करतो आहे.
आपला?
परिस्थिती आपण सर्व पाहतच आहात.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं, तसंच मिळालं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळ्यांना सारखंच मिळालं पाहिजे.
सर, सरकार शेतकरी तुमच्याशी बोलतायत, हे सगळे बोलतायत आणि ते तुम्हाला म्हणतात की पालकमंत्री आमच्याकडे येत नाहीये, तुम्ही पोहोचत नाही.
हो, आता इथे सगळे तक्रार करतात की पालकमंत्री आले नाहीयेत. मला असं वाटतं ते कदाचित या भागात आले नसतील तर त्यांनी यावं.